मैदानातला फायनलचा फेरा सुटला. 9-12चा एक नंबरचा मान कुणाच्या नसीबी, कारण नसीब नसीब की बात है. बैला पळता ड्रायव्हरचा चालकपणा चालू आला. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अटी आणि तटीची लढत आहे, काटा किर्र लढत आहे. अतिशय सुंदर डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली आणि बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर अहो नितीन राहिला मधी.
इकडं नितीन अलीकडं चौघात काटा किर लढत झाली. कोण झाला प्रथम क्रमांकाचा मानकरी? काही क्षणाचा अवधी निकाल येण्यासाठी फक्त काही क्षणाचा अवधी, पंचांचा निर्णय अंतिम. बैलगाडी मालक लक्ष द्या. 12 तारखेला आदत बैल मैदान आहे मौजे अंगापूर.
लढत झाली डोळ्याचं पारणं फेडणारी. कोण झाला एक नंबरचा मानकरी? आड्याल बाळू पड्याल दिलीप नाना. लढत झाली.
14ला मौजे मलवडी तालुका माण जिल्हा सातारा आदत बैल. 15ला वनीकरण कुमटे दुसा. 15ला मौजे वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा दुसा बैल मैदान आहे वडूज फाटीवरती. 17ला वडकीचं भव्य दिव्य ओपनचं दत्त जयंतीचं जुना आणि पारंपरिक मैदान. 18ला मौजे पेडगाव फाटी तालुका खटाव जिल्हा सातारा एक आदत एक बैल मैदान. 18 तारखेला मौजे चचेगाव तालुका कराड जिल्हा सातारा एक आदत एक बैलाला 18 तारखेला ही दोन.